नमस्कार. वास्तू तथास्तूमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आवडता विषय बऱ्याच लोकांनी सांगितलं, सर पाय पुसण्याच्या बाबतीत खूप दिवसात तुमचा व्हिडिओ आलेला नाही आहे. मित्रांनो, मी तुमचे खूप आभार मानतोय. लाखो लोक व्हिडिओ बघतायत, शेअर करतायत. परमेश्वराचे आभार मानतो की त्यांनी लाखो लोकांपर्यंत मला पाठवलेलं आहे आणि करोडो लोकांपर्यंत पाठवण्याची जबाबदारी तुमची आहे. व्हिडिओ शेअर करत राहा. पाय पुसणे याविषयीचा व्हिडिओ पाहिजे तो आज मिळतोय. कोणत्या रंगाचे पाय पुसणे आपल्या घरात असले पाहिजे हे एका मिनिटात सांगून मी मोकळं होईल, पण पाय पुसण्याचं महात्म्य तुम्हाला सांगतो. बघा, रस्त्यावर तुम्ही जर पाहिलं ना, जरा खाली वाकून तर काय काय पडलंय. कचरा पडलेला आहे, थुंकी पडलेली आहे, पाणी पडलेलं आहे, गटारीचे काही पाणी वाहून चाललेले आहे, त्याच ठिकाणी फळांचा काही क्रश पडलेला आहे, चिखल पडलेला आहे, अजून काय शेण पडलेलं आहे. अरे सगळं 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 त्या रस्त्यावर पडलेलं आपण त्या पायाला घेऊन पाय टाकून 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 त्यावरती येतो आणि या आपल्या शरीराला या सर्व रस्त्यावरील घाणींपासून वाचवण्याचं काम कोण करतं हो? ती बिचारी आपली चप्पल करते, ती शूज करते. आहे की नाही खरं का? बरोबर आहे की नाही? खरं आहे की नाही? ही चप्पल आणि शूज करते. ह्या सगळ्या गोष्टींपासून जरा घरी आल्यावर चप्पल उलटी करून बघा किती घाण लागलेली आहे. ही चप्पल पालथी का पडू नये, का ठेवू नये याचं मी तुम्हाला महत्त्व आत्ता या व्हिडिओतून सांगितलं. लहानपणीचं आठवा, ए चप्पल पालथी पडू नये, सरळ कर. काय कारण होतं? अपशकून व्हायचा, अंधश्रद्धा आहे? नाही, सायन्स आहे. गावाची घाण सगळी चपलीबरोबर घेऊन आलोय आणि ती चप्पल आपल्या घरात आल्यावर किंवा घराच्या बाहेर, उमऱ्याच्या बाहेर पालथी पडली तर ती सगळी निगेटिव्हिटी घरात वाऱ्याबरोबर येणार. पटलं का आपल्या आईवडिलांचं आणि आपल्या आजी आजोबांचा आणि पणजी पणजोबांचा फॉर्म्युला पटला का? चप्पल का नको पालथी टाकायला? कोण अभ्यास करणार, कोण सांगणार? त्या पूर्वजांच्या सगळ्या चालीरीतीला शंभर नाही हजार टक्के सायन्स होतो. कुणी काही विरोध करून सांगा. कोरोनाने अक्कल शिकवली की नाही? पाय धुवून घरात या, हात धुवा, अ अंगावरचे बाहेरून आलेले कपडे त्याच्यावर जीव नका. जेव्हा कोरोना आला तेव्हा आपले पूर्वज किती विचारांचे होते, त्यांच्या चालीरीती किती परफेक्ट होत्या. हे कोरोना आला, फटके टाकले कोरोनानी, तेव्हा सगळे शिकले.
पाय धुवून घरात यावं लागायचं. ओ पाय धुवून, लक्षात घ्या, आजही कोकणात गेल्यानंतर विहिरीच्या बाहेर बादलीत पाणी ठेवलं असतं, हे पाय धुवून घरात ये. माझ्या आईने खेळून आलो, शाळेतून आलो, शिकवणीवरनं आलो, सायकलिंग करून आलो, पाय धुवायचे घरात यायचं. हे आजही विसरलेलो नाही. सगळंच कमी होत चाललंय. का तर जे बाथरूम आणि टॉयलेट बाहेर होतं ते कुठं आलं? घराच्या आत. कुठं पाय धुवून येतो? तुम्ही विचार करा, स्मशानातून बाहेर न स्मशानात बाहेर पडतो आपण, सगळे विधी कंप्लीट करून कोणाच्या नातेवाईक किंवा गेलं असेल, काय करतो? पाय धुवून यावं लागतं. येता का नाही पाय धुवून? आल्यावर आंघोळ करावी लागते का? काय भूतप्रेत लागतं? अजिबात नाही. लक्षात घ्या, सगळे निगेटिव्हिटीचे धुळीचे कण किंवा तिथं आलेले जे काही तिथं प्रेत जाळल्यानंतरनं फ्यूम उडते ती तुमच्या अंगावर बसते. म्हणून आल्यावर कपडे धुवून टाका, पाय धुवा, आंघोळ करा. साधी गोष्ट आहे. कोरोनाने जे शिकवलं ना ते आपल्या दोन दोनशे तीन तीनशे वर्षापूर्वी आपल्या पूर्वजांनी हे सगळं लिहून ठेवले. प्रिकॉशन्स, आरोग्यासाठीचे नियम. धूळ घरात येऊ नये, बाहेरचे कपडे घालून जेवण करू नये. का शिकवलं होतं? मानलंच नाही. आपल्या आई वडिलांना, पूर्वजांना आणि भारतीय संस्कृतीला या परदेशात जाणाऱ्या लोंढ्याने असा किरकोळ समजून टाकलं. अरे तुम्ही कितीही परदेशात जा, कितीही मोठे व्हा, भारतीय संस्कृतीसारखी संस्कृती अख्ख्या जगात नाहीये. हे प्रूव्ह झालेलं आहे. का तर नासानी सुद्धा पंचांगात बघून आधीचं यान सोडलं, चांद्रयान. हे तुम्ही जरा चेक करा गुगलवरती. ज्या दिवशी पौर्णिमा सांगितली ना पंचांगात, त्याच दिवशी चंद्र मोठा होतो आणि ज्या दिवशी अमावस्या होते त्याच दिवशी काळा डॉट असतो आपल्या कॅलेंडरमध्ये. लक्षात आलं? भारतीय संस्कृतीसारखी श्रेष्ठ संस्कृती कुठलीही नाही. पाय पुसण्याच्या बाबतीमध्ये व्हिडिओ का हे आधी का सांगितलं माहिती का? धुळीचे कण आणि पाय पुसणे हा संबंध आहे. बाहेरून आल्यानंतरनं आपल्या घरामध्ये पाय धुवून यायची पद्धत होती, ती बंद झाली. अरे निदान पाय पुसणं तरी टाका. अहो अनेक घरामध्ये वास्तू विजिटला मी जातो, गेल्यावर लक्षात येतो पाय पुसणंच नाही. मला लाज वाटते, मला वाटतं अरे पण बाहेर आलो, यांच्या घरात धूळ नको जायला. बरं शूज असतात, चप्पल असतात, तरी पण सवय लागली हो लहानपणापासून पाय धुवून पाय पुसून आत यायची. मी सांगतो अरे पाय पुसणं आणा, टाका. मग कुठेतरी त्या टॉयलेटपाशी टॉयलेटपाशी पाय पुसणं टाकतात, ओल घरात यायला नको. तिथं तुम्हाला बरोबर आहे, पण मेन दरवाजात पाय पुसणं पाहिजे. आता लक्षात ठेवा, मी सांगतोय की पाय पुसणं दोन पाहिजेत मेन दरवाजात. एक पहिली गोष्ट, दक्षिण दिशा सोडता कुठल्याही दिशेला तुमचा दरवाजा असू दे, हिरव्या रंगाचं रबरी पायपुसणं बाहेर टाकायचं आणि सुती पायपुसणं म्हणजे ज्याला कापडी पायपुसणं असतं ते घराच्या आत टाकायचं. बरं, रबरी आणि हे काय आहे? अहो तुम्हाला सांगतो, मी जवळपास बारा बारा वर्षापासून मी रेडिओ टी व्ही याच्यावरून आहे हिरव्या रंगाचे पायपुसणे हिरव्या रंगाचे पायपुसणे हे सगळं महत्त्व सांगितलं. त्यामुळे काय झालं, लाल रंगाची पायपुसणी बंद झाली. का तर लाल दरवाजात टाकलं तर स्टॉप लागणार, हिरव्या रंगाचं पायपुसणं टाकलं तर ग्रीन सिग्नल मिळून तुमच्या प्रगतीचा मार्ग मोकळा होणार. इतका सिंपल फॉर्म्युला आहे. आणि हिरव्या रंगाची पायपुसणी रबरी दारात टाकायचा जो शोध आहे तो मी लावलेला आहे. तुम्ही माझे कुठलेही बारा पंधरा वर्षाचे व्हिडिओ बघा, मीच सांगितलंय, बाकीच्यांनी कॉपी केले सोडून द्या. लक्षात आलं? त्यामुळे हिरव्या रंगाचं पायपुसणं रबरी आपल्या घराच्या आत पाहिजे, सॉरी दरवाजाच्या बाहेर पाहिजे आणि आत सुती पायपुसणं पाहिजे. बरोबर आहे. फक्त दक्षिण दिशेचा दरवाजा असेल तर आपल्याला तिथे ब्राऊन, येलो किंवा कुठल्याही प्रकारचं टाकू शकता, फक्त निळा रंग नको आहे, हे लक्षात घ्या. आता या पाय पुसण्याच्या बाबतीमध्ये विषय लक्षात घ्या. पाय पुसून आपण घरात आल्यामुळे काय होतं, निगेटिव्हिटी कमी होऊन जाते. कुठल्याही प्रकारच्या ज्या काही निगेटिव्हिटी घरात आल्या त्या सगळ्या कमी व्हायला सुरुवात होतात. त्यामुळे या गोष्टी आपल्याला आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे लक्षात ठेवा. बरं, अजून दुसरी गोष्ट, पाय पुसणं केव्हा बदलावे हे सुद्धा विचारलं होतं. खराब झालं, घाण झालं की पहिलं बदलून टाका पाय पुसणं. सहा सात महिन्यांनी तरी सुती पायपुसणं टाकून द्यावं आणि दर महिना पंधरा दिवसांनी धुवावं, कारण सगळी धूळ त्यामध्ये येते. बरोबर. आता धन वाढणे टिकणे यासाठीचे उपाय, स्पेशल ब्रेसलेट, हे बघा ग्रीन ॲव्हेंचुरियन आहे, हे मनी मॅग्नेट आहे आणि यानंतरनं ट्रिपल प्रोटेक्शन वास्तू तथा ऑफिसमधनं स्पेशल ऑफर आणि काही गोष्टी छान चालू आहेत, हे मागवून टाका. यानंतरनं धन वाढणे टिकणे यासाठी मित्रांनो आपल्याला आता हे वास्तू तथास्तूचं श्रीयंत्रसुद्धा स्थापन करायचं आहे. सुंदर श्रीयंत्र घरपोच मागवा, तुम्हाला याचा लाभ नक्की होणार आहे. कॉल करा नव्वद एकवीस नऊशे सहाशे. आणि पायपुसण्याचा हा व्हिडिओ कसा वाटला हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळी याची माहिती दिलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये टाका. मित्रांनो, आपली संस्कृती आपली वास्तू तथास्तू. शुभम भवतु आणि.